महायुतीचं भरघोस यश जे आहे ते नेमकं कशामध्ये आहे आपण पाहतोय. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, या तीन नेत्यांना जनतेने स्वीकारलेला आहे. हा लोकशाहीचा विजय आहे आणि या विजयामध्ये यांचा कसा वाटा, या तिन्ही नेत्यांचा वाटा कसा आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय भारताची लोकशाही मजबूत होताना दिसते का मजबूत होत नाही असा प्रश्न जेव्हा आपल्याला पडतो तेव्हा एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, महाविकास आघाडीने संविधान बदलाचं खोटं नरेटिव्ह असेल किंवा इतर काही ज्या गोष्टी केलेल्या होत्या याचा फटका महाविकास आघाडीला बसलाय आणि जनतेने हे सर्व नाकारलेलं आहे की कुठल्याही राष्ट्राचं संविधान बदलता येत नाही हे जनतेला समजलं, म्हणून जनतेने लोकसभेला जी चूक केली होती ती खरं तर विधानसभेला केलेली नाही आणि आज भरघोस मतांनी महायुतीला निवडून दिलेला आहे. आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस हे पहिलं नाव आपण पाहूया, त्या विजयाचा शिल्पकार कसा आहे. आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांना वारंवार ब्राह्मण म्हणून टार्गेट केलं, थेट जातीचा जरी उल्लेख केला नसला तरी बऱ्याच वेळा सोशल मीडियावरती आपण पाहतोय किंवा महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांकडनं नकळत अशी विधानं आली की देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं गेलं. आणि हे टार्गेट केल्यानंतर प्रचंड संयमी असलेलं व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व देवेंद्र फडणवीस साहेब आहेत हे सर्वांना मान्य करावं लागणार आहे. आणि मग या नेत्याला वारंवार टार्गेट करण्याचं काम खरं तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलं, महाविकास आघाडीतल्या कार्यकर्त्यांनी केलं. सोशल मीडियावरती प्रचंड छळलं म्हणायला काही हरकत नाही. ज्या कमेंट्स आपण पाहतोय त्यातून देखील हा माणूस उभा राहिला, फिनिक्स पक्षासारखा उभा राहिला. खरं तर लोकशाहीमध्ये एखाद्या नेत्याच्या जातीवरून त्याला बोलणं किंवा एखाद्या नेत्याच्या जातीवरून किंवा त्यांच्या कौटुंबिक अनेक गोष्टीवरून त्यांना छळणं हे खरं तर लोकशाहीला मान्य नाही. आणि मग अशा प्रसंगी या महायुतीच्या यशाचे तीन शिल्पकार कोण असतील तर हे तीन नेते आहेत. त्यामध्ये पहिल्या नंबरला आपल्याला सांगता येतील की देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, कारण ज्या पद्धतीने हे सर्व जातीय समीकरणांचं राजकारण असेल, 13-14 महिन्यापासूनचे मराठा आरक्षणाचे मोर्चे असतील किंवा जरांगे फॅक्टरमुळे त्यांची जाणीवपूर्वक कोंडी करण्यात येत होती आणि एकीकडे आपण पाहतोय ओबीसी फॅक्टर पुन्हा नव्यानं उभा करून ओबीसी नेत्यांना देखील बऱ्याच वेळा त्यांना तोंड द्यावं लागलं. मग ह्या दोन दोन नेत्यांना, दोन दोन समुदायाला तोंड देत असताना त्यांना जातीचे देखील त्यांना टार्गेट केल्या जाऊ लागलं आणि अशा प्रसंगी प्रचंड संयम ठेवून खरं तर ही परिस्थिती हँडल करण्याचं काम, हाताळण्याचं काम खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. प्रचंड प्रचंड संयम या माणसाकडे आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय महायुतीला जे यश मिळाले त्यातला पहिला शिल्पकार म्हणून आज आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहूयात. कारण ब्राह्मण म्हणून लोकशाहीला मान्य नाही, ब्राह्मण म्हणून तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला टार्गेट करत असाल तर ते लोकशाहीला मान्य नाही हे जनतेनं दाखवून दिलं.
ज्या नागपूर अर्थात विदर्भातून जे निवडून आलेले आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या मतदारसंघामध्ये आंबेडकरवादी समुदाय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, दलित आदिवासी समुदाय देखील आहे आणि या सर्व समुदायांनी खरं तर सर्व समावेशक समुदायांनी देवेंद्र फडणवीस यांचा विजय सुखकर केलेला आपल्याला दिसून येतो. कारण त्या मतदारसंघातील काही लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्यांनी कुठल्याही प्रकारचे ब्राह्मण आहेत म्हणून त्या लोकांनी त्यांना स्वीकारलं नाही किंवा नाकारलं नाही, तर लोकशाहीमध्ये त्यांनी एक अभ्यासू नेता म्हणून त्यांना स्वीकारलं आणि ते प्रचंड बहुमताने महायुतीला त्यांनी आणलंच आणलं, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांचा व्यक्तिगत विजय देखील हा खऱ्या अर्थानं त्यांचं नेतृत्व, त्यांची गुणवत्ता सिद्ध करणारा असल्याचं आपल्याला दिसून येते. दुसरीकडे त्यांचे अनेक विधान आपण पाहिले, ते म्हणाले होते मैं समंदर हूं लौटकर वापस आऊंगा, म्हणजे ही म्हणण्यामागची काय भूमिका आहे, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन या घोषणेचा देखील लोकांनी खिल्ली उडवली, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खिल्ली उडवली, अनेक प्रवक्त्यांनी खिल्ली उडवली, परंतु प्रचंड संयम असलेल्या या व्यक्तीने पुन्हा येण्याचा हट्ट धरला आणि तो खरा करून दाखवला, तोही जनतेच्या जीवावर. जनतेने त्यांना पुन्हा येईन जरी त्यांनी विधान केलं असेल तरी त्यांना पुन्हा आणण्याचं काम हे जनतेने केलं, कारण जनतेला हे सगळं समजत होतं. आज आपण पाहतोय सोशल मीडिया आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, नेमकं काय सत्य आणि काय चुकीचं आहे, काय असत्य आहे, या सगळ्या गोष्टी जनतेला समजतात आणि म्हणून देवेंद्र फडणवीस सारख्या एका चांगल्या नेतृत्वाला, अभ्यासू नेतृत्वाला खरं तर जनतेने स्वीकारलेलं आपल्याला दिसून येते, महायुतीला स्वीकारलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर आज आपण पाहतोय काँग्रेस सोबत ते गेले आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मी माझं दुकान बंद करीन परंतु या काँग्रेस सोबत जाणार नाही, असं विधान करणाऱ्या, अशा खमक्या असलेल्या बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरे जेव्हा काँग्रेस सोबत जातात याचा फटका देखील त्यांना बसला आणि अशा काळामध्ये खरं तर भाजपची पडझड न होऊ देता, एवढं टार्गेट होत असताना देखील भाजपची पडझड होऊ दिली नाही, महायुतीमध्ये कुठलाही वाद होऊ दिला नाही, अतिशय संयमाने या सगळ्या परिस्थितीला हाताळण्याचं काम खरं तर फडणवीस साहेबांनी केलं. प्रचंड संयमामुळे स्वतःवर जातीय द्वेषातून लोकांनी टीका केल्या तरी त्यांना कुठलंही उत्तर न देता आपल्या कामातून, आपल्या कार्यातून, आपल्या विचारातून त्यांनी उत्तर दिलं आणि त्यांनी खरं तर हा महायुतीचा विजय सुखकर केला आपल्याला दिसून येतो. दुसरं नाव आपल्याला सांगता येते एकनाथजी शिंदे. खरं तर या नावाभोवती आज आपण पाहतोय ज्या सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा बंड झालं, बंडाच्या नंतर ज्या पद्धतीने गद्दारीचा शिक्का यांच्यावर लागला होता तो जनतेनेच खऱ्या अर्थानं धुवून टाकला आणि आपल्या लक्षात येतं की एकनाथजी शिंदे एका गिरणी कामगाराचा मुलगा, एक रिक्षावाला व्यक्ती जेव्हा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो त्याला खऱ्या अर्थानं लोकांच्या वेदना समजतात आणि त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं गेल्या 2.5 वर्ष सव्वा दोन वर्षामध्ये ते काम अतिशय लोकांना भावलं आणि म्हणून दुसरे शिल्पकार या विजयाचे महायुतीच्या विजयाचे दुसरे शिल्पकार म्हणून एकनाथजी शिंदे कसे आहेत? तर लाडकी बहीण योजना आपण जर पाहिली असेल तर या लाडक्या बहीण योजनेचा फायदा हा खऱ्या अर्थाने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या या युती सरकारला झालेला आपल्याला दिसून येतो. कारण आपण पाहिलं असेल मराठा आरक्षण असेल किंवा इकडे 50 खोके या संदर्भाने ज्या पद्धतीने खोटं नरेटिव्ह लोकसभेच्या काळामध्ये पसरवलं गेलं होतं आणि ते देखील की कसं खोटं आहे जनतेनेच दाखवून दिलं आणि म्हणून एकनाथजी शिंदे देखील या विजयाचे शिल्पकार ठरतात. आपण पाहतोय खरे तर एकनाथ शिंदे यांची महाभारतातल्या कर्णासारखी भूमिका आहे. प्रचंड आरोप होऊन सुद्धा आपल्या मैत्रीला जागणारा माणूस खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे आहेत आणि त्यांच्या ज्या काही योजना आहेत, सुकन्या योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, ह्या ज्या योजना आहेत ज्यांनी सर्वसामान्य माणसांच्या थेट खात्यामध्ये पैसे गेले, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे गेले आणि खरंच लाडक्या बहिणींनी त्यांना गिफ्ट म्हणून सत्ता दिलेली आहे आणि त्यांचं जे काही काम होतं म्हणजे कुठल्याही प्रकारचा आढावेढा नाही, कुठलंही राजकारण असं गुंतागुंतीचं राजकारण केलं नाही, जे काय आहे ते थेट भूमिका मांडण्याचं काम एकनाथजी शिंदे यांनी केलं. प्रचंड प्रमाणामध्ये 57 जागा म्हणजे ही साधी गोष्ट नाहीये. प्रचंड प्रमाणामध्ये यश मिळण्यामागचं एकमेव कारण आहे बाळासाहेब ठाकरे यांची जी भूमिका होती की मी माझं दुकान बंद करेल परंतु मी काँग्रेससोबत जाणार नाही, ही भूमिका खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे यांनी ठाम घेतलेली आहे आणि खऱ्या शिवसेनेला पुन्हा एकदा त्यांनी महाराष्ट्रामध्ये सिद्ध केले की खरी शिवसेना ही आम्ही आहोत. कारण आम्ही यासाठी आहोत कारण वैचारिक जो बेस आहे, वैचारिक नाळ आहे ती भाजपशी जोडलेली आहे आणि म्हणून मराठी माणसांसाठी, हिंदुत्वासाठी आम्ही किती लढू शकतो हे एकनाथ शिंदे यांनी दाखवलं. आणि त्यासोबतच आपण पाहतोय की सर्वसामान्यांमध्ये या विविध योजनांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची प्रतिमा जी आहे अतिशय चांगली झाली आणि याच कामातून, त्यांच्या कार्यातून आणि थेट जनतेत जाऊन काम करण्याची पद्धत असेल किंवा कुठल्याही फाईलला रेंगाळत न ठेवता थेट त्याची निकाली काढण्याचं काम असेल, अशा विविध योजना आपण पाहिलं असेल. एका परभणी जिल्ह्यातल्या एका मुलीनं आत्महत्या केली, तिने एक चिठ्ठी लिहिलेली होती की पप्पा ही वेळ कोणावर येऊ नये, फी भरायला पैसे नाहीत म्हणून मी आत्महत्या करत आहे आणि ही इतर मुलीवर वेळ येऊ नये म्हणून त्यांनी त्या ज्या पद्धतीने त्या मुलीने चिठ्ठी लिहिली आणि ती जी टॅगलाईन चालत होती मीडियामध्ये ती बातमी बघून दुसऱ्या दिवशीच त्यांनी जी बैठक घेतली आणि बैठक घेऊन मुलींचं शिक्षण हे पीजी म्हणजे पीजीचं शिक्षण असेल किंवा इकडे आपण KG to PG ज्याला म्हणू आपण की ते शिक्षण मोफत केलं आणि त्या गोष्टीचा देखील प्रभाव हे सर्वसामान्य माणसांवर पडला. म्हणजे एकूणच काय तर सर्वसामान्यांची नाळ असलेले, कामगारांचे सुपुत्र असलेले, एका गिरणी कामगाराचा मुलगा आणि दुसरीकडे आपण पाहतोय रिक्षावाला म्हणून देखील काम केलेलं आणि एक अतिशय सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्ती जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यांनी ज्या पद्धतीने केलेले कामं आहेत ती कामं देखील जनतेच्या मनावर बिंबवले गेले हे आपल्याला मान्य करावं लागेल आणि याचा देखील परिणाम हा खरं तर लोकांच्या मतांवरती आणि त्यांच्या याच्यावर झाला आणि एकनाथजी शिंदे या महायुतीच्या या विजयातले 57 जागा निवडून आणून विजयाचे शिल्पकार ठरतात. दुसरीकडे आपण पाहतोय अजितदादा पवार.
खरं तर दादांच्या बाबतीमध्ये आपण नेहमी म्हणत असतो आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, दादा हे असं व्यक्तिमत्व आहे. पवार साहेब आणि दादा दोघांची तुलना करायला गेलं तर खरं तर पवार साहेबांचा प्रचंड अनुभव आहे आणि निर्विवाद आहे की पवार साहेबांचं राजकारण हे तडजोडीचं कायम असते, परंतु दादा मात्र तसे नाही. दादांचं राजकारण थेट असतं, ते कधीच राजकारण करतच नाहीत असं मला वाटतं. त्यांचं राजकारण थेट असतं. थेट कसं असतं तर एकूणच काय तर जी काही भूमिका घ्यायची ती स्पष्ट मांडायची आहे आणि स्पष्ट वक्ते असलेले दादा यांचाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खरा असल्याचं जनतेने दाखवलं. सकाळचा शपथविधी झाल्यानंतर लोकांमध्ये जी प्रतिमा दादांची तयार झालेली होती, परंतु त्यानंतर दादांची जी कामं आहेत, त्यांची जी भूमिका आहे, स्पष्ट बोलणारा नेता, मनात काहीच न ठेवणारा नेता असं जनतेला कळून चुकलं. आणि म्हणून राजकारण हे राजकारण म्हणून पाहणारे आणि राजकारण करत असताना थेट भूमिका घेणारे खरं तर अजितदादासारखा नेता महाराष्ट्रामध्ये दुसरा कोणी नाही, आपल्याला मान्य करावं लागेल. दादांची भूमिका मध्यंतरी ज्या पद्धतीने आपण पाहतोय, बाळासाहेब आंबेडकरांची भेट दादांनी घेतली त्यांची तब्येत बिघडल्यानंतर, एकीकडे आपण पाहतोय एकनाथजी शिंदे आणि दादा दोघं जण बाळासाहेब आंबेडकरांना भेटतात, हे दोन नेते जाऊन त्यांना भेटतात आणि दुसरीकडे आपण पाहतोय की इकडे महाविकास आघाडीतले काही नेते, संजय राऊत असतील किंवा इतर काही नेते असतील, त्यांनी ज्या पद्धतीने खोचक टीका बाळासाहेब आंबेडकरांच्या आजारावर केलेली होती, त्यामुळे हा देखील फटका त्यांना बसलेला आहे. आणि मग अशा काळामध्ये दादांची जी बाळासाहेब आंबेडकरांची भेट होणं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये राजकीय समीकरण ज्या पद्धतीने आता पाहतोय आपण, निकालाच्या रूपाने पाहतोय, हे राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजितदादा पवार यांचं यश म्हणावं लागेल. त्यांचा देखील या यशामध्ये हे तिसरे शिल्पकार आहेत, कारण त्यांनी ज्या पद्धतीने जे राजकारण केलं, खरं तर काकांच्या करामती ह्या जनतेला माहीत आहे, तशा करामती देखील दादा कधी करत नाहीत आणि दादाचं राजकारण हे थेट असतं. राष्ट्रवादी काँग्रेस ही खऱ्या अर्थानं जनतेला मान्य झाली आणि जनतेनं मान्य केलं की खरी राष्ट्रवादी काँग्रेस ही दादांची आहे, त्यामुळे दादा देखील या विजयाचे शिल्पकार ठरतात. मग देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, हे तिन्ही नेते आज जे काही घवघवीत यश आहे महायुतीला, हे तिन्ही नेत्यांनी घेतलेले निर्णय, त्यांनी केलेली कामं, सर्वसामान्यांची कामं, लाडकी बहीण योजना, अशा विविध योजना आहेत ज्या खरं तर इथं सांगणं शक्य नाही. अशा विविध योजनांच्या माध्यमातून या तिन्ही नेत्यांनी जनतेवर जो प्रभाव टाकलेला आहे, जनतेत जाऊन जे काम केलं आहे ते खऱ्या अर्थानं हे यश आहे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाची फार गरज असते, परंतु आज विरोधी पक्ष देखील जनतेनं ठेवला नाही. जनता आज आपण पाहतोय महायुतीच्या पारड्यामध्ये भरभरून मते टाकलेली आहेत. एकूणच काय, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, या नेत्यांना जनतेने स्वीकारलेलं आहे, यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि जातीय समीकरणे जनतेने नाकारलेली आहे. धन्यवाद.